अजितदादा, तुमची वेळ चुकली. आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची सकाळ, जिनं काळजाचा ठोकाच चुकवला. बारामतीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आभाळ कोसळलं. बारामतीचा लाडका दादा बारामतीला पोरकं करून गेला. तिच्या कुशीत विसावला. आज सकाळच्या सूर्योदयाबरोबर राजकीय क्षितिजावरचा एक तेजस्वी सूर्य अकाली मावळला. आज अवघा महाराष्ट्र दुःखाच्या डोहात बुडालाय. वक्तशीर नेता म्हणून ओळख असलेल्या दादाला नियतीने सकाळीच गाठलं. जे पोटात तेच ओठात हा त्यांचा बाणा अनेकांना कधी टोचलाही असेल. पण तोच त्यांचा पारदर्शक स्वभाव लोकांच्या मनाला भावला. जे होणार असेल ते हो आणि जे होणार नसेल ते नाही, असं स्पष्टपणे बोलण्याची हिंमत फक्त दादांमध्येच होती. एक असा नेता जो अनेक कार्यकर्त्यांचा हक्काचा आधारस्तंभ होता. दादांनी आपल्या कार्यकर्त्यांना कधीही वाऱ्यावर सोडलं नाही. राजकारणाच्या गर्दीत नेहमी सामान्य कार्यकर्त्यांच्या हाकेला ओ देणारा आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा तो निष्ठावान नेता होता. आज आपल्यात दादा नाही आहेत ह्या गोष्टीवर या क्षणीही विश्वास बसत नाही आहे. त्यांच्या अकाली जाण्याने केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला. महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीत दादांचे योगदान कधीच विसरता येणार नाही. राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळताना देखील विकासाच्या कामात त्यांनी कधीही तडजोड केली नाही. त्यांचा कामातील वक्तशीरपणा, दूरदृष्टी, धडाडीचं नेतृत्व आणि अहोरात्र कष्ट करण्याची तयारी हे नव्या पिढीला, नव्या पिढीतील राजकारण्यांसाठी नेहमीच प्रेरणादायी ठरेल. नियतीची चुकलेली वेळ आणि अपघाताच्या एका क्षणानं क्षणात होत्याचं नव्हतं झालं. महाराष्ट्राचं अतोनात नुकसान झालं. अजूनही वाटतं दादा एखाद्या सभेत येतील आणि म्हणतील, आमची वेळ चुकली होती, त्या विमानात आम्ही नव्हतोच. परंतु हा बारामतीचा बुलंद आवाज आता मात्र शांत झालाय. दादा, तुम्ही दिलेल्या शब्दाला जागलात, पण नियतीने दिलेला हा घाला महाराष्ट्राला पचवणं अशक्य आहे. आज या दुःखाच्या क्षणी महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यात पाणी आहे आणि ओठांवर एकच शब्द, दादा परत या, परत या. कर्तृत्ववान दादांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली.